नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, दिग्रस. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र एकवीस हजार रुपयात. अकरा महिन्याची दीर्घ मुदत. एन ए टी पी सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number seven eight double eight zero five one five double six. Marketed by A J Marketing and Development, Ajay double nine seven zero nine five four nine five four, Hiresh nine one five eight zero three double five five eight. A projected by Noor Associates, Yavatmal. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे SDPO पथकाचे अवैध व्यवसायावर धाडसत्र. उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा रजनीकांत चिलुमुला यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार SDPO पथकाने दिग्रस पोलीस स्टेशन हद्दीतील बाराबाई मोहल्ला येथे व कळसाग्राम येथे वरली मटका जुगार घेणारे ईश्वर देवीदास राठोड कळसा, अरुण भानावत मांडवा, निलेश दादाराव डोंगरदिवे कळसा व सय्यद अनिस सय्यद ताहेर बाराबाई मोहल्ला दिग्रस इत्यादीवर कारवाई केली. पुढील तपास दिग्रसचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या मार्गदर्शनात दिग्रस पोलीस करीत आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.